अण्णासाहेब, लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर महायुतीकडून उमेदवार जाहीर झाला, महाविकास आघाडीकडून अद्याप उमेदवार नाही. काल तुम्ही पत्रक असं काढलं होतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने ही निवडणूक लढवावी आणि निवडून येण्याची शंभर टक्के हमी असल्याचं देखील तुम्ही त्यात म्हटलेलं आहे. काय एकंदरीत आपली भूमिका आहे या सगळ्या संदर्भात?
तर माझी भूमिका काय आहे, दहा वर्ष या खासदारांनी हिंदू मुस्लिमांमध्ये भांडणं लावली, जाती जातीमध्ये भांडणं लावली काय, आणि आलेल्या निधीचा वाट वाटपामध्ये दहा टक्के कमिशन दिलं काय, याशिवाय दुसरं काही केलेलं नाही. खरं म्हणलं म्हणजे धुळे आणि मालेगाव हे दोन मोठे पॉवरलूम स्टेशन, या दोन्ही शहरांची अर्थव्यवस्था हिंदू आणि मुस्लिमांची पॉवरलूमवर आहे. मुस्लिमांचे पॉवरलूम आहे आणि व्यापारी सगळे हिंदू आहेत काय. तर या दृष्टीने त्यांनी एक मोठा टेक्स्टाईल पार्क धुळे आणि मालेगावच्या मध्ये जोडग्याला तीन चार हजार एकर जमिनीवर केला तर साधारणतः दोन्ही शहरातल्या मिळून कुशल आणि अकुशल अशा कमीत कमी दीड लाख लोकांना रोजगार मिळू शकला असता. काय या माणसाला काय अक्कलच नाही काय. असं त्यांच्या अकलीचं उदाहरण देतो. त्यांनी सांगितलं की बोरवीर ते नरडाणा हा मनमाड इंदोर रेल्वे मार्ग आहे. अरे यात मनमाड नाही आहे, मालेगाव नाही आहे, जोडगं नाही आहे, धुळे नाही आहे, कुठून आला हा मार्ग? हां, म्हणजे मुंबईला जायचं असेल काय, ते असं म्हणणं आहे की इथून पुण्याला जा, पुण्याहून मग मुंबईला जा, म्हणजे मुंबईला पोचाल काय. आता अशा याला काय म्हणणार? म्हणून मी आज बॅनर काढले की या डॉक्टरला कंडक्टर इतकी अक्कल असू नये, यांना वाईट वाटतं.
निवडणूक जी आहे ती महाविकास आघाडीकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने लढवावी, निवडून येण्याची शंभर टक्के हमी असल्याचं देखील आपण म्हटलेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून या संदर्भात कुठलाही अजून हे करण्यात आलेलं नाहीये की ही निवडणूक लढवण्याच्या संदर्भात, कारण ही जागा पार पारंपरिक पद्धतीने काँग्रेसकडे राहिली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं ही निवडणूक लढवण्याच्या संदर्भात जर आपल्याला तशी काही ऑफर आली किंवा आपल्याला तशी विनंती केली गेली तर आपण ही निवडणूक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं लोकसभा लढवाल का?
असं आहे, हे असल्या वेळेला मिशा असताना काका म्हटलं असतं, असं उदाहरण.
राजकारणामध्ये जर तरला काही झालं नाही. राजकारणामध्ये येस ऑर नो. मला त्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये सहाही विधानसभा मतदारसंघातल्या कौल माहिती आहे की चांगला उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे दिला तर मुस्लिमसुद्धा मत देतील अशी मी तुम्हाला गॅरंटी देतो.
बरं, आता कालच वंचित बहुजन आघाडी मुस्लिम उमेदवार जो आहे तो आता वंचित बहुजन आघाडीकडून दिला गेला आहे. याचा फायदा भाजपला होईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे, सगळीकडून वर्तवण्यात येते आहे. जर ही जागा काँग्रेसकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे आता येण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते आहे. जर ही जागा शिवसेना काँग्रेस उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे जर आली तर त्याचा कितपत परिणाम हा भाजपला फटका बसण्यासाठी होऊ शकतो आणि वंचितच्या उमेदवाराचा कितपत परिणाम आता होऊ शकतो आपल्याला वाटतं?
एक लक्षात घ्या, असे हवेमधून उतरून कोणी निवडणूक लढू शकत नाही. काय आलं का लक्षात? आणि असे जाती समीकरण राखून उमेदवार उभा केला तर त्या उमेदवाराला काय भवितव्य असत नाही. उमेदवार उभा करायचा असेल हा स्थानिक असला पाहिजे, लोकांनी त्याला ओळखलं पाहिजे, किमान त्याला नाव तर माहीत असलं पाहिजे. काय आलं लक्षात? असं या घडीला काही घडेल अशी अजिबात शक्यता नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या मतदारसंघामध्ये साठ ते पासष्ट टक्के मतदार हा शेतकरी आहे. लक्षात? अब्दुल रहमानचं काय शेतकऱ्याशी घेणं देणं आहे काय? हा, आणि जर त्याला लढायचं होतं तर त्यांनी काँग्रेसकडूनच तिकीट घ्यायचं पाहिजे होतं. काय लक्षात घ्या. आज या मितीला काय घडले आहे असं माझा अंदाज आहे.
डॉक्टर सुभाष सटाणा असेल, बागलाणपट्ट्यातून प्रचंड विरोध होताना दिसतो. उमेदवार बदलाच्या सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणावरती झाल्या, परंतु उमेदवार अद्याप बदलला गेला नाही आणि आता ती शक्यताही राहिलेली नाही.
असं कोणी सांगितलं तुम्हाला? काय निवडणुकीच्या आधी कुठल्या क्षणी उमेदवार बदलतील ते? त्यांना एक जागा महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. काय लक्षात घ्या.
एक भामरे नाराज झाले त्याचं काय बिघडत नाही. काय पण एक भा भामरे पडले त्याचं नुकसान होतं, हे लक्षात घ्या. काय आणि माझा आजवरचा अनुभव आहे काय की यावेळेला भामरेंचा पराभव हा टॅक्सीचा ड्रायव्हरसुद्धा करू शकतो, पैसे खर्च करायचं. काय नाही असं आहे ते त्यांच्या अंतर्गत प्रश्न आहे. काय आणि वंचित बहुजन आघाडी अशी का भूमिका घेतली काय किंवा एम I am अशी का भूमिका घेतली, त्याचा भाजपला फायदा होणार आहे की नाही काय ते काय मी सांगायची गरज नाही.